आणि बुलेटिनच्या सुरुवातीला कला क्षेत्रामधून एक अत्यंत दुःखद बातमी. प्रसिद्ध दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचं काही वेळापूर्वीच निधन झालं. वयाच्या 90व्या वर्षी श्याम बेनेगल यांची प्राणज्योत मालवली. मुंबईतल्या राहत्या घरी त्यांचा मृत्यू झाला. चित्रपट क्षेत्रामधलं श्याम बेनेगल हे प्रचंड मोठं नाव होतं. अनेक चित्रपटांचं दिग्दर्शन त्यांनी केलं. विविध पुरस्कारांनी श्याम बेनेगल यांना त्यांच्या कार्याबद्दल गौरवण्यात आलं होतं, ज्यामध्ये पद्मश्री, पद्मभूषण या पुरस्कारांचा समावेश होता. दादासाहेब फाळके पुरस्कारानं सुद्धा त्यांना गौरवण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वी 2018 साली व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कारानं सुद्धा श्याम बेनेगल यांचा गौरव करण्यात आला होता. चित्रपटसृष्टीमध्ये श्याम बेनेगल यांनी दिलेलं योगदान हे अत्यंत मोलाचं योगदान मानलं जातं. फक्त चित्रपटच नाही तर अनेक मालिका, माहितीपट यांच्यावर सुद्धा श्याम बेनेगल यांनी काम केलं आणि अनेक अजरामर कलाकृती श्याम बेनेगल यांनी रसिकांना दिल्या. 1934 साली श्याम बेनेगल यांचा जन्म झाला होता. ब्रिटिश काळामध्ये भारत होता, मात्र त्यावेळेस सुद्धा श्याम बेनेगल यांची चित्रपटसृष्टीची आवड ही खूप मोठी होती आणि त्यानंतर याच क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं. बराच काळ श्याम बेनेगल यांनी राज्यसभेचे सदस्य म्हणूनही काम केलं. विशेष म्हणजे डिसेंबर महिन्यामध्येच श्याम बेनेगल यांचा जन्म झाला होता. 14 डिसेंबर 1934ला श्याम बेनेगल यांचा जन्म झाला होता. चित्रपट समीक्षक गणेश मतकरी आत्ता आपल्यासोबत आहेत. गणेशजी, अवघ्या चित्रपटसृष्टीसाठी ही अत्यंत दुःखद बातमी, कारण या क्षेत्रामधला एक पायोनियर जाणं ही प्रत्येकाच्या मनाला वेदना देणारी आणि त्याच वेळेस त्यांच्याबद्दलच्या अनेक आठवणी जाग्या करणारी ही बातमी.
होय, अत्यंत दुःखद असं म्हणावं असं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांचं म्हणजे त्यांचं एकूण आपण करिअर जर बघितलं तर जवळजवळ आपण समांतर सिनेमाची जी अख्खा जो पिरियड आहे मोठा, त्याच्यामध्ये अगदी सुरुवातीपासून त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यांचे जी पहिली जे अंकुर, निशांत आणि मंथन ही तीन फिल्म्स त्यांच्या ज्या पहिल्या होत्या, ज्यांच्याकडे आपण त्यांची एक प्रकारची ग्रामीण चित्रत्रयी असल्यासारखं बघू शकतो, तर त्यांचं मला वाटतं त्या फिल्म्सचं आपल्या हिस्ट्रीमध्येच मोठं महत्वाचं स्थान त्या फिल्म्सचं आहे. आणि त्याबरोबरच त्यांच्या पुढच्या काळात आणि त्यांनी फार मोठा काळ बघितला. म्हणजे केवळ अमुक एक 10 वर्षात ते ऍक्टिव्ह होते असं नाही, ते अगदी सुरुवातीपासून गेले 70s मध्ये त्यांनी कामाला सुरुवात केली, तेव्हापासून ते अगदी आतापर्यंत फिल्म्स बनवत होते आणि त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या फिल्म्स केल्या. म्हणजे सुरुवातीचा मोठा समांतर सिनेमाचा काळ सोडला तर त्यानंतर ते थांबले नाहीत. त्यानंतर त्यांनी डिस्कव्हरी ऑफ इंडिया सारख्या मेजर मालिका केल्या.
हो,
नंतर त्यांनी कमर्शियल सिनेमामधून काही करून बघितले. तर वेगवेगळ्या प्रकारचं काम त्यांनी अनेक वर्ष केलं. त्यामुळे मला वाटतं की एक मोठा प्रेरणास्थान अनेक दिग्दर्शकांसाठी श्याम बेनेगल हे होते आणि आता राहतील. त्यामुळे मला वाटतं हे फार मोठं नुकसान आहे चित्रपटसृष्टीचं.
तुम्ही ज्याचा उल्लेख केलात डिस्कवरी ऑफ इंडिया, भारत एक खोज, खरं तर श्याम बेनेगल यांचं नाव घेतलं तर सिनेमांचीच नावं खूप समोर येतात, पण डिस्कवरी ऑफ इंडिया हा असा एक ठेवा आहे जो फक्त त्याच काळात नाही, आत्ताच्या काळात नाही, तर येणाऱ्या पिढ्यांसाठी सुद्धा हा एक मोठा ठेवा आहे.
हो हो, निश्चितच. कारण त्यावेळेस आपण तो जर तो केव्हा त्या बनवल्या गेल्या या काही मालिका ही असेल किंवा निलानींची तमस असेल, ह्या जर आपण बघितलं तर तेव्हा असं दिसतं की कलात्मक सिनेमाचा काळ संपत होता आणि हे दिग्दर्शक काहीतरी नवीन करून पाहत होते आणि कलात्मक सिनेमाला तेवढी मागणी नसल्यामुळे मग त्यांनी वेगळे व्हेन्यूज शोधले. तर त्यामुळे टीव्ही हा त्यांना एक तेव्हा चांगला हा होता आणि तो सरकारी च्या हाताखाली असल्यामुळे, म्हणजे आतासारखं ते प्रायव्हेट चॅनल्स नसल्यामुळे त्यांना एक प्रकारचं चांगल्या दिग्दर्शकांना प्रोत्साहन मिळावं या दृष्टीने सरकारने सुद्धा एक प्रयत्न काही प्रमाणात केले होते.
हा,
तर त्या दृष्टीने हे सगळं जवळजवळ सिनेमासारखंच काम आहे. म्हणजे डिस्कव्हरी ऑफ इंडिया हे जर बघितलं आपण तर त्यांनी कॅमेरा त्यांनी जे वापरलेले आहेत ते जवळजवळ फिल्म सारखे आहेत.
बरोबर.
त्याच्याशी संबंधित ऍक्टर्स म्हणा, सगळे समांतर सिनेमामधले ऍक्टर्स तेव्हा होते.
हो हो, अगदी. आणि त्या काळामध्ये ज्या काळामध्ये त्यांनी हे बनवलं, आणि बरं असंही नाही की काही एपिसोड होते, जवळपास 50 एपिसोडची ही मालिका होती, खूप मोठी मालिका होती.
हो हो. आणि ते मुळात प्रोजेक्टच अम्बिशियस होता तो. त्या जवाहरलाल नेहरूंनी लिहिलेल्या पुस्तकावरून आधार घेऊन हिस्ट्रीचा, इंडियन हिस्ट्रीला अशा पद्धतीने मांडायचं म्हणजे.
हो हो, खरंय खरंय. आणि म्हणूनच त्यांची आठवण ही कायम राहणार आहे आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये. धन्यवाद गणेशजी, तुम्ही NDTV मराठीशी संवाद साधलात आणि श्याम बेनेगल यांच्या बाबतीतल्या सगळ्या आठवणींना उजाळा दिलात त्याबद्दल. चित्रपटांचे समीक्षक नरेंद्र बंडपे हे सुद्धा आता आपल्यासोबत आहेत. नरेंद्र, ही बातमी आपल्या सगळ्यांसाठीच बऱ्याच आठवणी जागा करणारी आहेत. श्याम बेनेगल यांचे अनेक सिनेमे आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत, पण आज जेव्हा ही बातमी येते त्यावेळेस कोणते सिनेमे आहेत जे नजरेसमोर येतात आणि काय आठवणी येतात?
मी त्यांना एक तर ही दुर्दैवी घटना आहे खूप, आणि एक ज्याला आपण म्हणू की एक युग संपलं सिनेमाचं असं म्हणता येईल.
खरंय.
एक तर जेव्हा श्याम बेनेगल यांच्या सिनेमांचा उल्लेख होतो तेव्हा भारताची एकूणच त्या 70च्या दरम्यान असलेली जी अवस्था होती, म्हणजे ती जाती व्यवस्था असेल किंवा जातीय संघर्ष असेल किंवा मंथन सारखा सिनेमा असेल जो रुरल एम्पॉवरमेंट म्हणजे महिलांच्या एम्पॉवरमेंटसाठी केलेला जो सिनेमा होता, ज्याच्यासाठी क्राऊड फंडिंग करण्यात आलं होतं, तर अशा पद्धतीच्या सिनेमांचं निर्माण आणि दिग्दर्शन त्यांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की भारताचं रिप्रेझेंटेशन ज्या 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 लोकांनी केलं जागतिक पातळीवर, ज्या भारतीय समाजाचं असेल, भारतीय समाजातल्या खूप ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या सांगण्याचा जो प्रयत्न ज्यांनी केलाय त्यातले श्याम बेनेगल हे अग्रणीचं नाव होतं.
हो, आणि मला वाटतं सत्यजित रे यांच्यानंतर ती धुरा पण त्यांनी खूप यशस्वी आणि समर्थपणे सांभाळली.
मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा होय होय होय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की नवीन त्यांनी फेसेस दिले
खरंय.
सिनेमाला, म्हणजे नसीरुद्दीन शाह असतील किंवा स्मिता पाटील असतील, त्यांनी फक्त भारतीय सिनेमाचं रिप्रेझेंटेशन ज्या पद्धतीने जागतिक पातळीवर केलेलं आहे त्याला तोड नाहीये.
हो
आणि मला असं वाटतं की श्याम बेनेगलांचा जेव्हा जेव्हा तुम्ही मगाशी टीव्हीच्या संदर्भामध्ये म्हणजे त्यांची डिस्कवरी ऑफ इंडियापासून आतापर्यंत त्याचं कॉन्स्टिट्यूशनवरची जी सिरीज होती तोपर्यंत मला असं वाटतं की एकूणच भारताचा शोध घेण्याचा जो त्यांनी सिनेमाच्या माध्यमातून पण केला आणि सिरियलच्या माध्यमातून पण केला, तर एक सर्च फॉर इंडिया ज्याला असं म्हणता येईल ते श्याम बेनेगल यांनी केलेलं.
हो, त्या त्या एका शब्दामध्ये त्यांच्या एकूण कारकिर्दीचं वर्णन आपल्याला करता येईल, कारण एक मोठा भारताचा इतिहासच त्यांच्या कलाकृतींमधनं आपल्याला पाहायला मिळतो. नरेंद्र, खूप खूप धन्यवाद NDTV मराठीशी संवाद साधून श्याम बेनेगल यांच्याबद्दलच्या सगळ्या आठवणींना, त्यांच्या कारकिर्दीला उजाळा दिल्याबद्दल.